आणि आता बातमी हवामानाची. राज्यात काही भागात पावसानं पुन्हा जोर धरलाय. मुंबईत रात्रभर पाऊस पडत होता. चंद्रपूर शहर आणि जिल्ह्याला काल रात्री पुन्हा एकदा मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. जिल्ह्यातील सर्वच नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. चंद्रपूर शहराजवळील इरई धरणाचे 7ही दरवाजे उघडण्यात आल्यामुळे इरई नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. यासोबतच वर्धा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुराचं पाणी काही नागरी वस्त्यांमध्ये शिरल्यानं काल रात्री तिथल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. नदीला पूर आल्यानं जिल्ह्यातील काही मार्ग बंद आहेत, तर हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरणात आज पुन्हा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाचे 27 दरवाजे उघडले असून 1,03,372 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर जायकवाडी इथल्या नाथसागरमधून 1,13,184 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोदावरी नदी ही दुथडी भरून वाहत आहे. पुलावरून पाणी वाहत असल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. येत्या 24 तासात राज्याच्या सर्वच विभागामध्ये पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दरम्यान नैऋत्य मान्सूनचा परतीचा प्रवास यंदा 15 ते 20 दिवस आधीच सुरू होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.